Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शांतिनिकेतन कॉलेज ऑफ फार्मसी भरती निघालेली आहे. पदाचे नाव प्राचार्य, प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, व्याख्याते, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, कार्यालयीन अधीक्षक, लिपिक, लेखपाल, सफाई कामगार, शिपाई, वॉचमन असे विविध पदांची भरती निघालेली आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर.
पट्टा कुठे? पट्टा कुठे बसताय? मध्ये कोणी घालून दिला? बेडरूम.
आता बघा, पोस्ट प्रिन्सिपल आहे, M Pharmacy, PhD in pharmacy with 15 years of experience, एक पोस्ट वेकंट आहे. Professor M Pharm plus PhD चार वेकंट पोस्ट असणार आहे. Associate professor M Pharma PhD चार vacant post. Assistant professor M Pharma first class 13 vacant post आहे. Lecturer M Pharmacy B Pharmacy with 3 years of experience सात पोस्ट वेकंट आहे. Librarian M Lib NET SET एक आणि director physical education MPEd NET SET एक. Lab technician diploma in pharmacy किंवा BSc चार. Lab attendants HSC चार. Office superintendent master degree with experience एक. Clerk BCom with computer knowledge दोन. Accountant MCom with Tally दोन. Sweeper peon वॉचमन SSC pass पाच अशा वेकन्सी आलेल्या आहेत. तर ह्या वेकन्सी आलेल्या आहेत बघा, शांतिनिकेतन कॉलेज ऑफ फार्मसी. त्यानंतर आपण बघू शकतो, ही जी वेकन्सी आली आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर इथनं आलेली आहे. डिस्ट्रिक्ट तालुका पारनेर, डिस्ट्रिक्ट अहमदनगर, जे आता अहिल्यानगर आहे. Application for eligible candidates are invited for Swasthya Darpan Pratishthan's Shantiniketan College of Pharmacy, D Pharmacy, B Pharmacy and M Pharmacy. तर इथे दिलेलं आहे, हे सगळे जे पोस्ट आहे ते वेकंट असणार आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.